जय हरी मित्रांनो, तर मी आज आलो आहे माझ्या मामाच्या गावाला नामपूरला. तर आज मी तुम्हाला दाखवतो माझ्या दादांनी निर्माण केलेलं साम्राज्य. ते साम्राज्य सध्या माझ्या मामाचा मोठा मुलगा सांभाळतोय विशाल. तर तो कॉलेज करून शिक्षण करून हे पूर्ण वावर, हे पूर्ण शिवार तो एकटा सांभाळतोय. तर तुम्हाला मी दाखवतो त्याने काय काय पराक्रम केले आणि काय काय नाही. तर मी आलोय आता गच्चीवर, तुम्हाला दाखवतो इथून पूर्ण शिवार. टमाटा भाव नाही टमाट्याला, काय असं राहतं शेतकरीचं, भाव राहत नाही काय नाही. आता पूर्ण वावर एक एक करून उपटणं लावलं आणि तो मिरच्या लावणार आहे आता. काय टोकर भरणं लावलं का विशाल?
हो मग.
एवढे टोकर सगळे ह्या ह्या वावरात होते का?
हा, या वावरात आले होते टमाट्यासाठी.
मग आता इथं गोळा करून घराजवळ ठेवणार आहे काय?
हा मग पूर्ण ठीक आहे.
ओ राजू भाऊ, बागे बागे. तर हे बघा, ह्या साईडला त्यांनी लावले मकई. मकई उतरले आता. मागच्या मागच्या हप्त्यातच त्यांनी पेरणी केली होती. मक्की छान प्रकारे उतरलाय आता. तर आता या साईडचे डाळिंब, हे डाळिंब म्हणतो टमाटे, टमाटे पूर्ण उपटून काढायचे आणि इथं मिरच्या लावणार आहे तो. तो बघा त्यांनी चालू केली त्याची प्रोसेस टमाट्याचं रोप उपटण्याचं. आपण पण आता तारा गोळा करायला सुरुवात करू. अशी तारा प्रत्येक ठिकाणी अशा तारा टाकलेल्या आहे लाईनीत लाईनीत. त्या तारा एक एक करून रोल करून एका ठिकाणी गोळा करू. डिप्लोमा पास झाला तू, आता पुढं काय करायचा विचार केलाय?
शेती.
ए शेती, शेती आमच्यासाठी आहे, तुमच्यासाठी नाही आहे. काय करणार आहे तू पुढं? डिग्रीला ऍडमिशन घेणार आहे का आता? कोणत्या कॉलेजला? अरे नंबर सगळीकडे लागेल, आपल्या ओळखी सगळीकडं. शिक्षण मंत्री तर कोण आहे आता? दादा भुसे. अरे भाऊ, MK फार्मकडे तू नाव नोंदणी करून घ्या ना, शेती करायची असेल तुला तर. करता का नोंदणी? MK फार्मचे करता धरता पा सर्वे सर्व MK farm, हात द्या इकडं. अशा प्रकारे तारा गुंडाळून घेतलेल्या आहे. राजू मामाने सगळ्या तारा घेतल्या आम्हाला. आता आम्ही गुंडाळतो एक एक करून. जोरजोरात खेचून.
चालू. नंतर आम्ही ते झाड उपटणार आहे सगळं. मुन्या सगळे झाड उपटून काढणार आहे. मुन्याचं चालू आहे जोरदार. हे बघ मग आता बघ आला.
मागे मागे थोडं बघ काय बाय तिथे पण का
हा.
और अभी तो रुको, क्लाइमैक्स अभी बाकी है.
फिरवता फिरव याने कॅम्प
एक दिवस कौतुक करायला ट्रॅक्टर चालवायला आलेला आहे. एक दिवस कौतुक करून ट्रॅक्टर चालवत आहे आणि असं दाखवत आहे की मी शेतकरी आहे बुवा.
हो ना, एकच नंबर.
तरी ट्रॅक्टर चालवता येत नाही आहे त्याला. इथे पाहू शकता तुम्ही ट्रॅक्टर त्याला.
जात नाही ना रे.
थांब थांब, मी तुला शिकवतो. त्याला असं टाका लागेल खाली.
गजब बेइज्जती है.
मी त्याला शिकवलेलं आहे म्हणून ट्रॅक्टर आता जोरात चाललेला आहे. त्याला काहीच येत नव्हतं, पण मी त्याला शिकवलं म्हणून माझा ऑरा लहानपणापासून प्लसच होता.
जाऊ का?
म्हणून त्यांनी ट्रॅक्टर थांबवला आहे. त्याला ट्रॅक्टर चालवता येतच नाही आहे.
अच्छा, हमको सिखा रिया है.
चालू रे.
अभी मजा आएगा ना भिड़ो.
येऊ का? जाऊ का? आता जरा रिस्की टर्न आहे. स्वतः विशाल बसले आता स्टेअरिंग वर. जरा रिस्की टर्न आहे आता. समोर मकई लावली ते बी चेंडू द्यायचे नाही.
खालच्या पाईपलाईन टेन्शन वरचा नाही.
ओरा मुन्या, मुन्याचा ओरा मायनस. पावसाने एकदम धुमाकूळ लावलाय डायरेक्ट. हे बघा पाऊस पाय एकदम जोरात, एकदम पास, एकदम झिमझिम पाऊस येतोय,
एकदम झिमझिम, एकदम झुमझुम लागला आता पाऊस.
एकदम झापूक झुपूक. आम्ही बसलोय शेड मध्ये.
एकदम शेड मध्ये आपलं वॉटरप्रूफ शेड आहे. आता ट्रॅक्टरवर तन्मय खेळणार भाई, स्वतः बसणार आहे.
तन्मय घरमार आता डिप्लोमा पास झालाय, त्यासाठी आम्ही त्याला चक्कर देतोय गाडीची, पण गाडी न्यूट्रल आहे.
आम्ही इकडे
एकदम खतरनाक पाऊस चालू आहे एकदम जोरात. विशाल पावसात वल्ला होतोय तू.
चला या ठिकाणी आम्ही चालू आहे.
होत राहतं, होत राहतं, करावं लागेल. हे गेलं पुढे गेले.
पुढे घेणार आहे, पुढे घेणार आहे.
बंद झाला जर का.
मुन्या खड्डा टाकू नको, खड्डा पाय केवढे.
हळू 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 हळू. आता या साईडचे गज काढणं चालू आहे. आम्ही त्या साईडचे सगळे गज काढले. मुन्या ऑपरेटिंग सिस्टीम करू राहिला. भाऊ सिराय ना रे, मला घेऊ मी. ही निंजा टेक्निक विशालने काढलेली. हा कर बरं मुन्या.
अशा प्रकारे टमाट्याचा पूर्ण सुपडा साफ करून मी दिला माझ्या ब्लॉगला फुल स्टॉप. आनंदी राहा, खुश राहा, रामकृष्ण हरी.